गेल्या सहा महिन्यापासून आपल्याला न्याय मिळेल या आशेवर विनोद बरबडे हा युवक गेली सहा महिन्यापासून धडपडतोय. आपल्या पत्नीचे डोक्यावर मोठे दुःख घेऊन हा युवक पंधरा ऑगस्ट या दिवशी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तहसीलसमोर आमरण उपोषणाला बसलेला आहे. नमस्कार, मी परमेश्वर कदम. आपण पाहत आहात ransangharsh डिजिटल न्यूज मीडिया. या चॅनलला आपण नवीन असाल तर त्याला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला फॉलो करा. काय आहे विनोद बरबडेंची हकीकत? विनोद बरबडे हा उमदा तरुण, स्वतःची छोटीशी शेती व नीटनेटका प्रपंच, परंतु त्याच्या प्रपंचाला अवकळा येण्याचं कारण असं काय घडलं? कारण एक, ज्यावेळेस त्याला घरकुल मंजूर झालं त्यावेळेस गावातीलच अर्थात त्याच्या भावकीतीलच बरबड्यांनी त्यांच्याबरोबर वाद घालण्यास सुरुवात केली. या वादाचं पर्यवसान मोठ्या भांडणात होईल या आशेने विनोद बरबडे यांनी सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशनला एक एफ आय आर दाखल केला व माझ्या कुटुंबाला संरक्षण मिळावं आणि जे घडू नये ते घडलं गेलं. विनोद बरबडे यांची पत्नी स्वाती विनोद बरबडे ही आपल्या जनावरांना शेतातील वैरण घेऊन येण्यासाठी शेतात निघून गेली व इथेच विनोद बरबडे यांच्या संसाराला आग लागली गेली. स्वाती बरबडे घरी पोचली नाही म्हणून विनोद यांनी इकडे तिकडे चौकशी केली, परंतु ती आढळून आली नाही. नातेवाईकांना फोन वगैरे करून झाल्यानंतर देखील ती आढळून येत नसल्यामुळे त्यांनी दिनांक चार चार चोवीस या दिवशी स्वाती विनोद बरबडे ही वैरण आणण्यासाठी गेली व बेपत्ता झाली अशी मिसिंग केस दाखल केली.
मित्रांनो, ही मिसिंग केस दाखल केली असता स्वतःच्या पत्नीला हुडकण्याचा देखील या विनोद बरबडेकडे अधिकार बार्शी तालुक्यातील बार्शी पोलीस ठाण्याचे पी आय यांनी नाकारला. विनोद बरबडेवर त्यांनी संशय घेतला व तू गाव सोडून कुठेही जायचं नाही, तुझ्या पत्नीचा शोध आम्ही स्वतः घेतोय. परंतु विनोद बरबडेंची पत्नी स्वाती विनोद बरबडे ही आजतागायत कोणालाच आढळून आली नाही, असंच या गोष्टीवरून दिसून आले आहे. परंतु नियतीने दुसरेच वाढून ठेवलेले होते. विनोद बरबडेंची पत्नी स्वाती हिचा मृतदेह दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस रोजी एका विहिरीमध्ये आढळून आला. ज्या विहिरीमध्ये विनोद बरबडे यांनी आजतागायत आपल्या पत्नीला नेहमी येता जाता हुडकण्याचं काम केलं आहे व स्वतःच्या शेतामध्ये जाण्यास जाण्या येण्यासाठी तोच रस्ता असताना देखील त्याची पत्नी तब्बल बारा दिवस त्या विहिरीमध्ये आढळून येत नाही आहे. परंतु बार्शी पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष अधिकारी यांना देखील स्वाती विनोद बरबडे हिचा मृतदेह त्या विहिरीमध्ये आढळून येतोय. गंमत अशी, स्वाती बरबडे ही दिनांक चार तारखेला हरवलेली होती. तिचा चार तारखेला मिसिंग रिपोर्ट गेला. चार तारखेपासून सोळा चार दोन हजार चोवीसपर्यंत स्वाती बरबडे ही गायब होते, अर्थात तिचं अपहरण करण्यात आलेलं आहे. आणि या अपहरणामध्ये कोणाकोणाचा हात असेल हे मात्र नियतीलाच माहीत. परंतु ज्या स्वाती बरबडेचा मृत्यू झाला त्या विहिरीमध्ये साधारणतः एक पाच ते सात फूट पाणी होतं. कोणतीही मेलेली व्यक्ती मेल्यानंतर दुसऱ्या दिवशी ती पाण्याच्या वर तरंगते. चार तारखेपासून सोळा तारखेपर्यंत एकदाही स्वाती बरबडे ही पाण्याच्या वर अधांतरी तरंगलेली नसेल तर त्या स्वाती बरबडे हिचा खून करण्यात आलेला आहे.
बरं, यासाठी जे तपास अधिकारी आहेत त्यांची देखील विनोद बरबडे यांना न्याय देण्याची इच्छा नाही आहे, ते या घटनेवरूनच सिद्ध होत आहे. कारण गेली सहा महिन्यापासून विनोद बरबडे हा युवक आपल्या कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून झटतोय, अर्ज करतोय, धडपडतोय. अगदी पोलीस शिपायापासून डी आय जीपर्यंत या विनोद बरबडेने आपला मोर्चा वळवला आहे. परंतु गेंड्याचे कातडीचं जे पोलीस प्रशासन आहे हे कसलं विनोद बरबडेला सहकार्य करणार, हे यावरूनच सिद्ध होत आहे. विनोद बरबडे हा आपल्या पत्नीला न्याय मिळेल ह्या आशेने बार्शी तहसील कार्यालयासमोर पंधरा ऑगस्ट या दिवशी अर्थात अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिना दिवशी देखील जर न्याय मिळत नसेल तर दाद मागायची कोणाला? बार्शीचे तहसीलदार एफ आर शेख यांनी देखील दोन दिवसात तुम्हाला न्याय मिळवून देतो असे आश्वासित केले, परंतु दुसऱ्या दिवशी या विनोद बरबडे यांच्याकडे डोंकूनही पाहिलेलं नाही आहे. न्याय मिळणार का? आणि मिळाला तर तो कोणत्या पद्धतीने मिळणार? विनोद बरबडेंची वेगळीच मागणी आहे. त्याच्या पत्नीचं दोन वेळा पोस्टमार्टम करण्यात आलेलं आहे. या पोस्टमार्टममध्ये बऱ्याच खलबता झालेल्या असतील, कारण स्वाती बरबडे यांच्या पी एमच्या वेळेस जे काही महत्त्वाचे पार्ट होते ते पार्ट घेऊन दुसरे पी एम करण्यात आलेले आहे. हा एक आरोप विनोद बरबडे यांनी या प्रशासनावरती ठेवलेला आहे. यामध्ये डॉक्टर असतील, पोलीस अधिकारी असतील, पोलीस निरीक्षक असतील, या सर्वांवर खातेनिहाय चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, यासाठीच हा युवक बार्शी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेला आहे. जर स्वाती बरबडे ही चार तारखेला किंवा पाच तारखेला विहिरीमध्ये जर मयत झाली असती तर तिचं शरीर काय झालं असतं? डिकम्पोज झालं असतं. तिच्या शरीरामध्ये एकही मांस राहिलं नसतं, कारण तिची हाडे राहिली असती. परंतु असं नसताना, असे झालेलं नसताना देखील स्वाती बरबडे यांची बॉडी साधारणतः दोन ते तीन दिवसापूर्वीच मयत झाली अशी आढळून आलेली आहे. ज्या विहिरीमध्ये स्वाती बरबडे हिचा मृतदेह आढळून आला त्या विहिरीमध्ये विनोद बरबडे यांनी काळजीपूर्वक एकदा नव्हे दोनदा नव्हे रोजच येता जाता त्या विहिरीमध्ये चौकशी केली, स्वतः निरीक्षण केलं, परंतु स्वतःची पत्नी त्याला आढळून आली नाही. मग अचानकच बार्शी पोलीस तालुका पोलिसांना कुठून सुगावा लागला? या सुगाव्याची देखील बार्शी पोलिसांनी माध्यमांना माहिती द्यायला काहीच हरकत नाही. यामध्ये गायकवाड साहेबांनी नेमका कोणत्या पद्धतीने तपास केला, वळसंगे साहेबांनी कोणत्या प्रकारे तपास सुरू केला हे देखील महत्त्वाचे आहे. परंतु सामान्य कुटुंबातील विनोद बरबडे याला न्याय कसा मिळणार हे मात्र येणारा काळच ठरणार आहे. कारण विनोद बरबडे हा राजकीय नाही आहे, त्याच्या पाठीमागे कोणतं राजकीय पाठबळ उपलब्ध नाही आहे. बरं, विनोद बरबडे यांच्या म्हणण्यानुसार स्वाती बरबडे यांचं पोस्टमार्टम झालेलं आहे, त्याच्यातील काही महत्त्वाचे पार्ट काढण्यात आलेले आहे. त्या पार्टची माहिती किंवा खुलासा डॉक्टरांनी करावा, पी आयने करावा, परंतु तो खुलासा करण्यास असमर्थ आहेत. अप्रत्यक्ष ते आरोपींनाच सहकार्य करतात असं विनोद बरबडे यांचं मत आहे. कारण मिसिंग तपासातील मिसिंग तपास जर योग्य केला असता तर स्वाती बरबडे ही महिला आज घडीला जिवंत राहिली असती, हेच या सर्व गोष्टीवरून सिद्ध होत आहे. तर आपण पाहूया विनोद बरबडे यांच्याच तोंडून घडलेली हकीकत.
माझं नाव विनोद पांडुरंग बरबडे, राहणार रस्तापूर.
हं?
अं, माझी अं, घरकुलाच्या वादावरून आमचे भांडण झाले होते.
हं. कोणाचे?
दादा माणिक बरबडे आणि अं, दादा माणिक बरबडे यांच्याशी आमचं भांडण झालं होतं.
हां. हं.
त्याच्यात अं, दादा माणिक बरबडे, अं, तुकाराम अं, तो दादा माणिक बरबडे, अं, राजेंद्र लिंबाजी पाटील, अं, अं, बाबासाहेब उर्फ हनुमंत दैबाते, श्रीकर महादेव बरबडे, तानाजी अं, श्रीकर महादेव बरबडे आणि
हं. हां. हं.
रघुनाथ विश्वनाथ मगर, नागनाथ विश्वनाथ मगर यांच्या संदर्भात भांडणं झाली होती सत्तावीस तीन दोन हजार चोवीसला. आम्ही यांच्या संग आमची भांडणं झाली होती, आमच्या जीवितास धोका आहे असं आम्ही सत्तावीस तीन दोन हजार चोवीसला अर्ज दिलं होतं. पोलीस स्टेशनला दिलं, तहसीलदार साहेबांना दिलता, तरीही आमच्या अर्जाची दखल घेतली नाही. चार चार तारखेला माझी बायको दुपारी वैरण आणण्यासाठी शेतात गेली होती आणि शेतात गेल्यावर तिथून माझी बायको बेपत्ता झाली. बेपत्ता झाली म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला येऊन तक्रार मिशिंग दाखल केली होती. मिशिंगचा तपास व्यवस्थित गायकवाड साहेबांनी केला नाही किंवा वळसणे साहेबांनी केलेला नाही.
हां.
आणि त्याच्यात आम्हाला वीस तारखेला जगदाळे साहेबांनी फोन करून सांगितलं की तुझी पत्नी अमुक अमुक ठिकाणच्या विहिरीत आहे, संजय धोंडीराम बरबडेच्या विहिरीत आहे. मग तिथं आम्हाला बोलवल्यावर आम्ही जाऊन पाहणी केली असता मी डायरेक्ट त्यांना म्हणलो की बाबा मला संशय आरोपीची मी मिशिंग तुम्ही व्यवस्थित दाखल केली नाही. त्या विहिरीवर मी चोवीस तास पाहिले, म्हणजे मय अपहरण झाल्यापासून, गायब झाल्यापासून ती शेवट मयत सापडेपर्यंत त्या विहिरीवर डोळ्याने तीक्ष्ण नजरेने पाहून चौकशी केली आहे, तरी बी शोध लागला नाही. आणि त्याच विहिरीत गुडघे इतक्या पाण्यात, म्हणजे सात आठ सात सहा सात फूट पाण्यात माझ्या पत्नीचा मृतदेह आढळला. त्यावेळेस मी संशय म्हणून नावं दाखल करायला आलो असता पोलीस स्टेशनला माझी एफ आर दाखल करून घेतला नाही.
हां, तुमची तक्रार काय आता?
आता तक्रार माझी माझ्या पत्नीची, त्यांनी कुठलं अधिकारी नसताना डायरेक्ट ह्यांनी माझ्या पत्नीचे डबल पी एम केले पानगाव पी एम पानगाव केंद्राकडून, तरी यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी.
कोण?
जिराव गायकवाड, वळसणे साहेब, वळसणे साहेब, माने साहेब, केसरे साहेब, जगदळे पी I Saheb, Patil doctor, Sheetal Bopalkar madam, Sopan Nanasaheb Sopan Gumre, Bapusaheb Nitin Bapusaheb Barbade आणि तानाजी भगवान गायकवाड आणि सुहास हरी रणपिसे आणि दिगंबर दत्तात्रय बरबडे यांच्या विरुद्ध कारवाई व्हावी ही माझी अपेक्षा, ही माझी विनंती आहे.
पत्नी हरवली म्हणून पतीने आपल्या पत्नीची मिसिंग केस बार्शी तालुका पोलीस ठाण्यामध्ये नोंदवलेली होती. परंतु मिसिंग केस नोंदवत असताना आपल्या पत्नीला शोधण्याची देखील बार्शी पोलीस स्टेशनच्या पी आय यांनी त्यांना मुभा दिलेली नव्हती. नमस्कार, मी परमेश्वर कदम, आपण पाहत आहात ransangharsh digital news media.
या चॅनलला आपण नवीन असाल तर त्याला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
विनोद पांडुरंग बरबडे.
आमर उपोषणाला का बसलेत?
कारण माझ्या पत्नीची वैरणीला गेली होती शेतात, चार चार दोन हजार चोवीसला मिशिंग दाखल केली होती. मिशिंग दाखल करून मिशिंगचा तपास व्यवस्थितशीर पद्धतीने घेतला नाही काय, आणि त्याच्यात मिशिंग अपत्र अप्रत्यक्ष आरोपींना साथ दिली आणि सोळा दिवस
आरोपींना नेमकं कोणी साथ दिली असं म्हणायचं तुम्हाला?
वळसणे साहेब, गायकवाड साहेब, माने साहेब, जगदाळे पी आय साहेब यांनी हस्ते पर हस्ते आरोपीला मदत केली.
म्हणजे पी एस आयवर तुमचा डायरेक्ट आरोपच आहे.
आरोपच आहे.
कशासाठी साधारण?
कारण चार चार दोन हजार चोवीसला माझ्या पत्नीची मिशिंग दाखल केली होती. अद्याप माझ्या मिशिंगचा व्यवस्थितशीर तपास केला नाही आणि वीस चार दोन हजार चोवीसला त्या विहिरीवर मयत बाहेर काढली आणि त्या प्रीताचा डॉक्टर महेश पाटील बोबा ऋतुजा खटाळ ह्या डॉक्टरला बोलून घेऊन सनी ह्या कर्म अधिकाऱ्याच्या म्हणजे हाताखालच्या कर्मचाऱ्या हाताखालच्या ह्याच्याकडून त्यांनी त्याचं ते काही महत्त्वाचे पार्ट काढून घेतले आणि डबल पुन्हा पी एम करण्यासाठी सोलापूर सिव्हिलला रेफर केले.
मला सांगा, तुमची पत्नी हरवली होती, त्याच्यानंतर किती दिवसांनी प्रेत मिळालं?
सोळा दिवसांनी.
मग सोळा दिवसांनी जर प्रेत मिळालं तर मला सांगा, ते प्रेत साधारणतः छन्नविच्छिन्न अर्थात निकृष्ट झालेलं असेल,
नव्हतं साहेब तसा,
कारण का नव्हतं?
कारण त्याच्या ती पी एम बॉडी बाहेर काढली होती त्यावेळेस बॉडी अशी दोन ते तीन दिवसाची बॉडी पाण्यात असेल अशी लपलप होती. सनीनं डायरेक्ट उलटा पालटा केलं होतं. जर बॉडी डिकॉम्प असती तर सनीची बोटं बुडली असती किंवा ती बॉडी हाताला काहीतरी मोसला आला असतं. सनीनं उलटा पालटा उलटा पालटा केलेला आहे साहेब, तरी काय झालं ना, बॉडी फक्त दोन ते तीन दिवस असेल असं मला शाश्वत आहे.
मग याच्यासाठी तुम्ही कोणत्या अधिकाऱ्यांना वगैरे काय भेटलात का?
या मिशिंगचा तपास व्यवस्थित झाला ना म्हणून एस पी साहेबाला भेटलो, उप डी ओ एस पी साहेबाला भेटलो आहे, पुन्हा सोलापूरला एस पी साहेबाला भेटलो, कोल्हापूर परिक्षेत्र साहेबांना भेटलो, मुं पुण्याला भेटलो, मुंबईच्या साहेबांना वारंवार तक्रारी अर्ज केलेला आहे, तरीसुद्धा अद्याप माझ्या कुठल्याही तक्रारीची दखल घेतली नाही किंवा माझ्या मिशिंगचा काय तपास केला आणि ह्याच्यावर काय कारवाई केली ही याची सुद्धा उडवाउडीची उत्तर दिलेली आहे ती. आणि डायरेक्ट आपण पी एम रिपोर्ट कसं काय येणार म्हणून विचारा करायला गेलो तरी आपल्याला उडवाउडीची उत्तर देते.
तुम्ही काल देशाला अठ्ठ्याहत्तर वर्ष झालं स्वातंत्र्य मिळून, या दिवशीच इथं बार्शी तहसील समोर आमरण उपोषणाला बसलात, त्या अनुषंगाने बार्शीचे तहसीलदार यांनी आपली काय भेट वगैरे घेतली का?
तहसीलदार साहेबांनी भेट घेतली. दोन दिवसात काहीतरी पाठपुरावा मार्गी लावू म्हणलेत. मग दोन दिवस मी आता अमर उपोषणाला बसून वाट बघतो. दोन दिवसात नाही दिलं तर मी माझा जीव असा गेला तरी चालेल, पण मला न्याय घेतल्याशिवाय मी उठणार नाही.
तहसीलदार आज तुम्हाला भेटायला आले का?
नाही.
त्यांचा प्रतिनिधी वगैरे
कोण नाही. समोरून बघून पलीकडे तोंड करून निघून जाते.
चालतं, ठीक आहे, धन्यवाद.